bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे लेखक एम. बी. तोडकर लिखित एक कथा, सवय झाली सवत. मित्र हो, मानवी देहाला अपघाताने काही कृत्रिम सवयी जडलेल्या असतात. सुरुवातीला अशा सवयी आपण गंमतशीरपणे घेतो, पण काहींच्या सवयी या अजन्म अशा भिंतीला पाकोळी चिकटावी अशा मानवी देहाला चिकटून राहतात. आता सवयी म्हणाल तर काहींना हाताच्या अंगठ्यावर बोटे नाचवायची सवय असते, तर काहींना हाताच्या बोटांची नखे कुरतडायची सवय असते. काहींची सवय तर वेगळीच असते, जसे बोलताना काय समजलं कसं, तर या ठिकाणी आईलावाले लेका असा शब्दोच्चार करून वाक्य बोलायची सवय असते. काहींना डोळ्यांच्या भुवया उडवून बोलायची तर काहींना खांदे उडवून बोलायच्या सवयी असतात. माझ्या एका वर्गमित्राला तर हाताच्या अंगठ्यावर एक दोन मोजल्यासारखे बोटे नाचवायची बालपणीची जडलेली सवय. तो मित्र पुढे स्पर्धा परीक्षा पास होऊन अधिकारी म्हणून रुजू झाला आणि अखेर माझ्याबरोबरच सेवानिवृत्तही झाला. पण त्याची ती बोटं नाचवायची सवय आज पावेतो सुटली नाही. आता अशा सवयींचा त्रास इतरांना काहीच होत नसतो आणि तसा तो सवयी धारण करणाऱ्यालाही होत नसतो. पण अशीही काही सवय एखाद्याला जडलेली असते, काही वेळा ती जीवघेणीही ठरू शकते. आता मात्र आपल्या भुवया नक्कीच उंचावल्या असणार. तर यासाठीच ही पुढे नमूद घटना डोळ्यांसमोर तरळली तर नक्कीच प्रचिती येईल. जिल्ह्याच्या ठिकाणापासून साधारण 10-15 किलोमीटर वरलं आमचं पारसवाडी आडवळणी गाव. आडवळणी यासाठी की गावाला कुठली ST नाही की कुठलं वडाप नाही. जेमतेम 1,500-2,000 लोकवस्तीचं गाव. त्यामुळे स्पेशल ST पाठवायला सुद्धा ST महामंडळ कचरत असे. तसा गावकऱ्यांनी जिल्ह्याच्या ST आगारला तगादाही केला, पण शेवटपर्यंत नकार येत राहिला. त्यामुळे जिल्ह्याच्या ठिकाणाहून निघणाऱ्या आणि पुढे कोल्हापूरला जाणाऱ्या गाडीने जयसिंगपूर स्टँडवर उतरून 2-2.5 किलोमीटर पायपीट करूनच सर्व पारसवाडीकर व्यवहार करीत होते.
आणि अशा अडवळणी असलेल्या पारसवाडी गावात सखाराम लहानाचा मोठा झाला. लहानपणीच त्याला एक सवय जडली. सवय अशी होती की डाव्या किंवा उजव्या अंगाला मानेला झटका देत मान वळवायची लागलेली सवय घरच्याबरोबर गावासाठी डोकेदुखी होऊन बसली होती. सुरुवातीला लहानपणी घरच्यांनी सवय मोडण्याबद्दल जंग पछाडलं. पोरगं बडदं होईल तसं मान झटकावयाची सवयही समोरच्यांना टोचू लागली. खुद्द सखारामाने ही सवय मोडण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण उपयोग होईना. सखाराम आता भर तारुण्यात आला होता. त्यामुळे समोरून येणाऱ्या आयाबाया सखारामाकडे कानाडोळा करीतच पुढून निघून जात होत्या. कारण एखाद्या बाईची नजर सखारामावर भिडली तर सखाराम तेवढ्या वेळात एकदा डावीकडे तर एकदा उजवीकडे असा दोन वेळा मानेला झटका देत असल्याचा भास व्हायचा. भास कसला, खुणावल्याचा भास व्हायचा. सखारामला जडलेली मान झटकायची सवय सारा गाव ओळखून होता. गावामधल्या तरण्या ताठ्यापुरी सखाराम पुढनं यायला जायला कचरत होत्या. पण उर्वरित लोक आणि थोराड महिलांना मात्र सखारामाबद्दल शंका यायचं कारण नव्हतं. तरीही घरच्यांनी सखारामची ती सवय मोडण्यापायी सांगलीला एक आणि एक अर्थोसर्जन, न्यूरोसर्जन आणि मानसिक रोगतज्ञ सर्व डॉक्टरांकडे उपचार घेतले. पण कोणत्याही डॉक्टरची मात्रा सखारामवर चालत नव्हती. शेवटी एका आर्थोसर्जननं सल्ला दिला, काही दिवस सखारामला मानेचा पट्टा वापरायला लावा. झालं. दुसऱ्या दिवसापासून सखाराम मानेचा पट्टा वापरून वावर करू लागला. पण कुठलं काय, त्या पट्ट्यामधूनही मानेला झटका बसतच राहिला. परिणाम एवढाच झाला की समोरच्याला तो जाणवत नव्हता. झटका सौम्य असायचा. असे तब्बल एक महिनाभर पट्टा वापरायचा प्रयत्न झाला, पण त्यामुळे सखारामाच्या मानेला त्रास जाणवू लागला. पुन्हा डॉक्टर आणि पुन्हा उपचार. आता मात्र घरचे अगदीच रडकुंडीला आले होते. अखेर घरच्यांनी सखारामाच्या मानेला झटका देण्याच्या सवयीचा नाद कायमचा सोडून दिला होता. हरीवर हवाला ठेवून सर्वांची दिनचर्या चालू होती. सखाराम आता मात्र कुठे परगावी जायचे असल्यास तेवढ्यापुरता मानेचा पट्टा वापरताना दिसत होता. आणि काही अंशी का असेना घरच्यांची काळजी मिटली होती. पण व्हायचा तो घोळ झालाच. अशाच एका दिवशी शनिवारी सांगली बाजाराचा दिवस होता. गळ्याला पट्टा अडकूनच अख्खा दिवस सखारामनं बाजार हाट केला. संध्याकाळचे 5 वाजत आलेले. थंडीचे दिवस असल्याने सूर्य झपाट्याने अस्ताला जात होता. सखारामने लगबगीने बाजाराची आवराआवर केली आणि दिवसा उजेडी जयसिंगपूर गाठून पुढे पारसवाडला पायपीट अशा बेतानं 5:30ची सांगली कोल्हापूर गाडी पकडली.
गाडी निघून जयसिंगपूरला वाटेला लागली. निम्मा रस्ता एसटीनं पार केला आणि एसटी वाटेतच पंक्चर झाली. पंक्चर काढून एसटी रस्त्याला लागेपर्यंत अर्धा पाऊण तास खोळंबा झाला आणि मग तिन्ही सांजेला एसटी जयसिंगपूरच्या स्टँडवर स्थिरावली. कंडक्टरनं फरमान सोडलं, कुणी जयसिंगपूर उतरणार उतरून घ्या पटापटा. तसे जयसिंगपूर स्टँडवर उतरणारे प्रवासी उतरू लागले. तसा सकारामही उतरला. दिवसभर पट्टा अडकवल्यानं मान दुखू लागली होती. सकारामनं उतरता उतरता मानेचा पट्टा काढून हातात धरला. एका हातामध्ये बाजारच्या पिशव्या आणि दुसऱ्या हातात मानेचा पट्टा. अशा अवस्थेत सकारामनं एसटी सोडली. स्टँडवर पाऊल ठेवलं. संध्याकाळ झाली. कडूसं पडलं. समोरच्या माणसांची तोंड काही धुसर दिसू लागली होती. आणि त्यातच एक मोठा अनर्थ घडला. सकारामनं एसटीतून उतरता उतरता स्टँडवर पाय पूर्ण टेकतानाच नित्यनेमाच्या सवयीनं मानेला एकदा डाव्या बाजूला तर एकदा उजव्या बाजूला असा झटका दिला आणि समोरच 5-10 फूट अंतरावर असणाऱ्या एका सुंदर तरुणीला सकाराम खुणावीत असल्याचा भास झाला. आता हा प्रकार त्या तरुणीला नवीन होता आणि भर पडली ती म्हणजे सकारामने मानेने खुणावल्याचे त्या तरुणीसोबत असणारे तिचा पती, धीर यांच्याही नजरेस पडलं. तरुणीनं आरडाओरडा केला. तसा तरुणीचा धीर आणि नवरा दोघेही पेटून उठले. झांजड पडल्यानं आपण कुणाला मारतोय आणि कशापायी मारतोय हे स्टँडवरल्या बघे मंडळींनाही ठाऊक नव्हतं. फक्त एका तरुणीची एका तरुणानं खुणावून छेड काढली आहे एवढंच त्या मारहाणी दिसत होतं. लोक बदडत होते आणि सकाराम गयावया करीत लोळत होता. कुणी हातानं मारत होता तर कुणी चपलानं मारत होता. या मारहाणीत पारसवाडीची एका दुसरी व्यक्तीही सामील झाली होती. चांगला अर्धा पाऊण तास चालला जयसिंगपूर स्टँडवरला मारहाणीचा हा प्रसंग त्या तिन्ही सांजेलाही शहा राहणारा होता. अखेर त्या भाऊगर्दीत सखारामने पारसवाडीत शेजारी राहणाऱ्या विठ्ठू अण्णांची चप्पल ओळखली आणि सखाराम मोठ्याने किंचाळला, अगा विठ्ठू अण्णा, मी पारसवाडीचा सखाराम आहे, नका मारू मला, नका, माझा काय बी गुन्हा नाही. विठ्ठू अण्णाने सखारामचा आवाज ओळखला आणि सखारामच्या अंगावर पडून सखारामवर पडणारा मार झेलत गर्दीला ओरडून सांगू लागला, थांबा थांबा रे गड्यानो, ह्यो ह्यो आमच्या गावचा सखाराम हाय. यावर त्या तरुणीच्या पतीने आणि दिराने विठ्ठू अण्णाला बकुटला धरून उठवून बसवलं. एक दोन थपडा लगावत सांगितलं, या येड्यानं काय गुन्हा केलाय ठाऊक आहे तुम्हासनी? यावर इट्टू अण्णा गरजत उद्गारला, बोला आता, काय गुन्हा आहे या पोराचा? यावर त्या तरुणीचा पती मानेला एकदा डाव्या आणि उजव्या अंगाला झटका देऊन खुणावल्याचे ॲक्शन करून दाखवीत म्हणाला, असं करून खुणावीत होता माझ्या पत्नीला. यावर विट्टू अण्णा खो खो हसू लागला. तशी स्टँडवरची गर्दी डोळे विस्फारून विट्टू अण्णाकडे पाहत राहिली. विट्टू अण्णा का हसतोय, वेडबीड आहे की काय, असे सारे बोलू लागले. मग विट्टू अण्णा मोठमोठ्यानं सांगू लागला, अरे बाबानू ऐका ऐका, तुम्ही ज्याला मरुस्तवर मारत होता तो काय गुन्हेगार नाही. त्याला मानेला झटका द्यायची बालपणापासून जडलेली सवय आहे. वय, यामध्ये या सकारामाचा काय बी दोष नाही बघा. मग काय, जयसिंगपूर स्टँडवर स्तब्धता पसरली आणि जो तो खजील होत आपापल्या प्रवासाच्या दिशेनं निघून गेला आणि विट्टू अण्णा बोलून गेला, सकारामा तुझी सवय झाली सवत आणि आता आयुष्यभर सवतीप्रमाणे तुझ्या बोकांडी बसली बघ. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.